साधारण किती फवारण्या झाल्या म्हटले?
एक पण नाही झाली अजून.
एक पण नाही.
नक्कीच ते कांदे आज रोजी टॉपला 2400 रुपये हायेस्ट गेले ते लासलगाव मार्केटला.
पोळ कांद्याला बी आता घेतलंय मी जवळजवळ 5-7 एकराला.
साधारण एक 5-6 वर्षापासून आम्ही खत वापरतो.
कांद्याला ही जी डबल पत्ती माल आहे, कलर क्वालिटी आहे, कांदा एकदम गोळाचा गोळा माल झालेला आहे, जम्बो साईज आहे आणि कांद्याला एकदम जबरदस्त कलर आहे आणि टणक आहे माल.
भरपूर म्हणजे कमी दिवसात आणि काही पिळे पडत नाही.
पिळे पडत नाही अजून.
औषधांची बचत होते.
लागले होते टोटल.
साधारण मी आता 16 एकरासाठी घेतलं.
पात बी चांगली हिरवी राहते, कांदा बी एक सारखा होतो, टिकवण क्षमता बी चांगली उन्हाळा कांद्याची.
7 टारल्या निघल्या आता तर दुष्काळ होता, पण मागल्या वर्षी 10 एकराला वापर.
बरोबर.
आणि याच्यावर रिझल्ट एक नंबर आहे. कांदा सफरचंदासारखा होता.
मागच्या वर्षी वापरलं होतं ना तुम्ही?
हो, दरवर्षी वापरतो, 10 वर्षापासून वापरतोय मी.
मी तर म्हणतो सगळ्यांनी हे खत वापरलं पाहिजे किसान
ग्रीन इंडिया
उन्हाळा कांदे बेस्ट आहे,
बेस्ट आहे ना?
बी सड बीड काही नाही, टिकवण क्षमता चांगली आहे जय किसान खतामध्ये.
वापर.
वापरलं पाहिजे, खरोखर वापरलं पाहिजे.
हा ना? नाही ना?
नाही, हो
म्हणजे तुमचे पूर्ण पैसे वसूल झाले. बरं बरं बरं.
पाहिजे, खरोखर वापरलं पाहिजे, रिझल्ट बेस्ट आहे.
पाहिजे.
100% वापरायला पाहिजे.
आता तरी 15 एक ट्रॅक्टर आहे, अजून 15-20 ट्रॅक्टर. काजळी काहीच नाही आता, हे काय
कांद्याची क्वालिटी वगैरे चांगली आहे.
आतापर्यंत मी ड्रॅगनला वापरलं, टमाट्याला वापरलं, कारल्याला वापरलं, भोपळ्याला बी वापरलं.
आहेत. इतर शेतकऱ्यांची जानेवारीची लागवडीची किती ॲव्हरेज?
नाही, त्यांचे 2 2 3 2 3 त्याच्यापेक्षा जास्त नव्हते.
त्याला एकरी माझे 8 ट्रॅक्टर कांदे निघाले.
पण कांदा हा चाळीत टाकल्यानंतर कांदा टिकवण क्षमता चांगली पाहिजे.
नाही, टिकवून शांत एकदम एक नंबर.
मार्केटला कसं जातोय आता पण दरवर्षाप्रमाणे?
मार्केटला एक नंबरच काम जातो. हो हो, तुम्ही कोणाला विचारून पहा.
मी खूप कंपन्यांच्या ट्राय केला, पण अशी कंपनी मला नाही वाटली का इतका भारी कांदा यायचा, कारण की आम्ही कांद्याचे पेशल.
नाही नाही, रासायनिक खत आम्ही फक्त 4 गोण्या वापरतो.
पहिले किती वापरायचे
पहिले आम्ही 6-6 8-8 गोण्या वापरायचो.
ते रासायनिक खतावरचे कांद्यात काय बदल वाटला तुम्हाला?
कांद्यात टिकाऊ क्षमता कमी होते, आता टिकत नव्हते, पण आता खूप
कांदे एवढे दिवस टिकत होते का तुम्ही?
कधीच टिकले नाही, पण आता दिवाळीच्या नंतरच फोडतो तरी असेच निघाले.
टिकत थोडे थोडं.
तर
त्याच्यानंतर मग आम्ही रासायनिक खत कमी केलं आणि सेंद्रिय खत वाढवलं 100% आणि जमिनीचा पोत सुधारला.
सेंद्रिय खत वाढवले. यूट्यूबला Jai Kisan green India technology नावाचं यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ज्या ज्या शेतकरी बांधवांनी खते घेतलेले त्यांचे लाईव्ह व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड केलेले आहेत, त्यांचे तुम्ही रिपोर्ट बघू शकताय आणि एकदा अवश्य वापरून बघा. धन्यवाद शेतकरी.
धन्यवाद.